इंजिनियर गवंड्याला काय करायचं? लागेल एवढे पैसे मुलं दिलं तर 30 लाखाचं बजेट काढलं या, घर बांधायला चालू केलंय. 4 वर्ष झालं घर बांधायला काढलं या, मग नुसतं आता एक स्लॅब झालाय, दरवाजा राहिलं, खिडक्या राहिलं, संडासचं काम राहिलंय, कलर प्लास्टरचं राहिलं या.
ते नव आता ते पोराचे लग्न करायचे ते.
ह्यांना काय करावं मला काय कळणार झाले. आता लग्नासाठी तर जमीन विकून घर बांधायला चालू केले आणि पुन्हा ह्या गवंड्याचं काम आहे, काय करायचं असल्या गवंड्याचं इंजिनियरला सांग बरं आता.
अवघड जायला का हे आता हे त्या इंजिनियरला जरा फ्युचर फोन लावत्या इंजिनियरला.
हा.
त्याला जरा मस्ती झाली त्या इंजिनियरला.
हॅलो.
हा.
अहो खंडाळे साहेब कुठं आहे?
आहे की उमऱ्यातच आहे तुमच्या हो.
अहो या की मग, तुमच्यासाठी आम्ही गोळा झालो इथं.
आलो आलो, तुमच्याकडे आलोय. आलोय.
या या या.
आलो आलो. हा, नमस्कार.
नमस्कार.
बोला की हो.
काय राव, नमस्कार घालायचं काय ठेवलंय का तुम्ही राव?
काय
अहो काय करायचं का?
किती दिवस असतं घर बांधायचं सांगा बरं बघू.
कामं 10 ठिकाणी चालू आहे, तर लेबर कोण भेटत नाही.
आता ते तुमचा लेबर ते तुमचा प्रश्न आहे.
आता तुमचं लेबरला आम्ही काय करणार सांगा बरं बघू. हा.
मध्ये तुमची रेती आली नाही.
तर आम्ही काय आम्ही ऐकू ऐकून घ्या.
नाही नाही, सांगा, ऐकून घ्या, ऐकून ऐकून घ्या,
एक एक ऐका ऐका, हा एका
ऐक माझं एक
ऐकून घ्या. आम्ही काय म्हणतोय,
आधी
तुम्ही ऐकून घ्या.
ऐकून घ्या.
आधी आमचं ऐका तुम्ही, तुमचं लय ऐकलंय आम्ही.
हा तुम्ही तुमचं लय
हा.
हा.
ऐकले, आम्ही 4-4.5 वर्ष झाले तुमचं हेच ऐकतोय.
हा.
हम्म.
तुमच्याकडं आम्ही तुमच्याकडे बघून काम तुम्हाला दिले.
होय.
हा तुमच्या लेबरकडे बघून दिले का?
होय. नाही.
तुमच्याकडे लेबर किती आहे ते विचारले का तुम्हाला?
नाही.
हा मग ते तुमचं काम आहे का नाही मला सांगा बरोबर.
हो, सगळं ठीक आहे, पण माझं ऐकून घेताय का नाही तुम्ही आता?
मग आता काय तुमचं ऐकाय, तुम्ही काय काय ठेवलं नाही, 4.5 वर्ष झाले कुठं कुठला तरी.
हा, तसं नाही.
हा आता बरं, आता हा बोला, तुमचं बोला आता.
हा. हा.
हा.
हम्म,
मधी रेती आली नाही.
हा.
हम्म,
रेती आली तर सिमेंट कमी पडलं.
हं.
अरे सिमेंटचा तुमचा प्रश्न आहे, ते आम्ही तुम्हाला पैसे दिलेत ना तुमच्या नियमाप्रमाणे, कराराप्रमाणे पैसे दिलेत का नाही आम्ही?
नाही, अहो सिमेंट काय आम्ही काय घरात बनवतोय? आम्ही आमच्या घरात विकतोय का ते?
अहो पण कराराप्रमाणे पैसे दिले, तुम्ही सिमेंट जोडणी करायची, वाळू जोडणी करायची, काय हे सगळं आम्हाला जर येत असतं तर आमचा आम्ही झक मारली नसते का, घर बांधलं नसतं का?
अहो अहो, तुम्ही जेवढं पैसे दिलेत ना तेवढं तुमचं काम पूर्ण केलंय आम्ही.
तुम्ही बोला की.
तुम्हाला
मग आता काय तुमचे पैसे राहिले का? पैसे काल पैसे पाठवले तर पूर्ण बांधकामाचे पैसे दिले तर
पूर्ण आता हे प्लॅस्टर पूर्ण बांधकामच कुठे भेटलेत आणि.
आता फक्त प्लंबिंगचे पैसे राहिले तर ही काम कधी करताय तेवढं आम्हाला
हा.
अहो, आमचं काम तुम्हाला सांगतो, आमचं काम 10 ठिकाणी चालू आहे.
सांगा. हा.
आमच्याकडे माणसाचा कमी आहे ती, आता त्यांच्या गावी गेली ती माणसं आली का तुमचं पूर्ण काम करून देतो आम्ही.
हा. बर. हा.
कुठे
अरे एवढ्या वेळात दोन पोरं झाले, ते 4 वर्ष झाली, 4 वर्ष माणसं घरी गेले ते का काय तुझे?
अहो, कामाचा चौकट चालू.
तुला कामच द्यायचं आमचं आमचं हा हा हिशोब कर, सगळं पैसे आमचं मागायचं, आमचं आम्ही बांधून घेतो.
बघतो आमच्या काय करायचं.
आता काय राहिले तुमचं? फक्त प्लॅस्टर.
अरे आमच्या पोराचं लग्न होईना म्हणून आम्ही काय केलं माहिती आहे का तुला?
हा हा हा, बरोबर आहे की.
काय काय जमीन एकूण 30 लाख जोडणी केल्या आणि घर बांधायला चालू केलं आणि 4 4.5 वर्ष झालं तू घरच
हा,
अहो तुमची अडचण ती आम्ही त्याला काय करावं?
बांधतोय. पोराचं 30 वय आता 35 झालं.
अहो बरोबर आहे की, मान्य आहे की सगळं.
हा पुन्हा लग्न होईना झालं, तुझी पोरगी द्यायची का?
हे लगेच काय आज केलं उद्या होतंय का काम लगेच पूर्ण?
बांधकाम घेताना कसं म्हणला होता, 9 महिन्यात बांधकाम पूर्ण करून देतो म्हणायचं असतं म्हणजे.
अहो, म्हणायचं असतंय. मग 9 महिन्यात होतंय का? हा, मग आमची कामगार किती पसंत, आमची कामगार कितीदा पसंत केली?
आणि हे असला गावंडी घेऊन आलाय.
हे मला काय बोलायचं प्रश्न तुमचा?
आता ते आमचा काय प्रश्न आहे, तुम्हाला आम्ही दिले सगळे.
तुम्ही आणा करा, आमच्याकडे काय प्रॉब्लेम आहे?
तुमच्यात रीतीच मिळत नाही तुमच्या गावात.
अरे मग एकाच घेणार आहे ते.
कुठं घ्यायची?
आम्हाला सांगतोय का तो बांधकाम काढलंय.
अहो, रीती सगळीकडे चौकट बंद आहे.
मग काय नदीच का नदीची रीती आणतोस काय?
मग कुठले नाही?
नदीचं ठरलं नाही आपलं.
मग रीती कुठं असती?
बेगमपूरच्या रेतीने घर बांधायचं ठरलंय आपलं, पाचशे नदी नाही.
अहो, बेगमपूर आता रॉयल्टी देते ती का?
ती देते का नाही देते तुमचा प्रश्न आहे. ग्रेड न बांधा, आम्ही काय नको म्हणलो तुम्हाला?
हा, ग्रेड बांधू शकतोय आम्ही.
अरे मग कधी बांधतोय? अजून 10 वर्षानं.
मग असं म्हटला तुम्ही.
ते अजून
ए, लगा, तुला काय कळतं डोक्यावर ह्याला कोणी इंजिनियर केलाय रे?
का?
नाही, हे अजून प्लास्टर झाले काय? झाले का प्लास्टर?
प्लॅस्टर नाही तिथं.
मग काम
मग आता वाळू ज्या टायमाला मिळून तुझ्यावर आम्ही काम केलंय.
मग?
आता रीतीच मिळत नाही.
आम्ही तुला काय बांधकाम असं दिलंय का ते वाळू मिळत नाही, रीती मिळत नाही, दगड मिळत नाही असं म्हणून दिले का बांधकाम तुला?
अहो, ही एका तुमच्या गावात काम चालू आहे का?
आमच्या
अनेक ठिकाणी बघा.
अरे तुझी बनायची काय चालू असतं? आम्हाला काय करायचं?
तसं नव्हा, दुसऱ्या इंजिनियरनं घेतलेली असू द्या.
आमचं
हा.
त्यांची कामं बघा अशी थांबली ती.
ए बाबा, लोकांच्या गावात आम्हाला सांगत बसू नको कोणाची किती थांबले ते काय थांबले. आमचं घर किती दिवसात पूर्ण करतो तेवढं सांग, नसेल तर आमचे पैसे माघारी टाक.
हा बघा, रेती उद्या, रेती मिळू द्या. रेती चालू झाली का तुमचं घर पूर्ण करून देतो आम्ही.
अरे काय आता 4.5 वर्ष झाली बांधकाम चालू करून, अजून 4.5 वर्षांनी रीती येईल का?
हा. अहो अरे आता किती हो?
हा?
आता किती काम राहिले? प्लॅस्टरचं किती राहिले? 15 दिवसात काम आहे हे.
15 दिवसात जाईल.
हा, 15 दिवसात काम आहे.
अजून फर्निचर आहे.
फर्निचर फर्निचर आमच्या काय समजा?
ए बाबा, चावी आता द्यायची ठरलं तुम्ही पडदा बिडदा सगळं सगळं टोके टक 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 ओके.
तुम्ही म्हणताय टीव्ही आण, फ्रीज आण.
अरे फर्निचर तरी काय ठरत नाही.
ते करायला पाहिजे तुला, करायला पाहिजे तुला.
ए, हे करा.
थांब थांब थांब, करायला हा, बघतोय बघ.
मला काय काय लिहून दिले बघतो की.
ते वय कुठं ठेवले आणा.
हा, बघ हे. हा.
बघा बघा.
हा, काय दिले?
तुम्ही जावा, हा, तुम्ही दिले, तुम्ही
हा, जाऊ द्या.
काय चावी डायरेक्ट 30 लाख तुम्ही 1700 रुपये स्क्वेअर फुटा बांधकाम घेतला, ऐकून घ्या.
दिले तर त्याला लावा. हा, बघा.
हा.
आणि तुम्ही डायरेक्ट आम्हाला चावी 9 10व्या महिन्यात द्यायचं ठरलं होतं, आता 4.5 महिने झालं या.
अहो, त्यात फर्निचर
चावी कशी? हो, तुम्हाला ऐकून घ्या जरा.
फर्निचर हा, चावी कशी?
चावी कशी? प्लास्टर वगैरे तुमचं झालं.
नुसतं चौकट लावा. हा.
दरवाजा चौकट लावणार आणि चावी तुमच्या हातात देणार.
मग असं कर की, असं कर की.
हा. तुम्ही फर्निचर सांगताय, कलर सांगताय, परत लाइटिंग करून दे.
ए बाबा, अरे कॅबिन कलर मारता चावी जाते नाही का? वास्तू करून राहते ते काय?
परत म्हणायला काय माहिती आहे?
हा.
संडासात नळ चालू होत नाही.
पोराचं पोराचं लग्न करायचं म्हणून आम्ही कलर बिलर फर्निचर सकट दिलंय तुला.
आमचं काम आहे ते.
1700 रुपये तुझ्या बाहेर रेट आहे का?
ठीक
का मग मी मुस्कान चावी सांगतो तुला.
अहो, ते ऐकून घेताल का नाही?
काय
अहो, त्यात फर्निचरचं नाही ना.
अरे काय नाही तुला फर्निचरचं नाही. हे काय नाही फर्निचर सह
हे राव, हे-
हे आता इंजिनियर ते पैसे तुम्हाला बोलायला.
सही केलं खाली.
हा.
तुला मुस्कान लावेल.
बदललंय, बदललंय, बदललंय
बदललंय. कशाला बदलतोय?
याला जरा आपा, ए आपा,
वहीवर नेऊन सही केलं होता.
तुम्ही मला बोलायला प्रश्न येत नाही, पहिला सांगतोय, हा.
एक काम करा. त्या इंजिनियरला नेऊया जरा कोपच्यात तिकडं.
हा. नाही नाही, मी काय म्हणतो माहिती आहे का, ह्यांनी हीच म्हणतात का ना आता बदल केले ते तुमच्या दोघांना लाव दरवाजा, लावतोय, लाव दरवाजा, लाव.
लाव, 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 लाव,
लाव दरवाजा. लाव दरवाजा. हा. आणि पुन्हा इकडे येऊ नका, बांधतो आमचा आम्ही, जावा तुम्ही.
बर.